नमस्कार, मी Shreyas Acharekar, जगन्नाथ चाळ पुनर्विकास कमिटीचा सेक्रेटरी. तर बऱ्याच जणांना पडलेला असा एक प्रश्न आहे की कोर्टात जायची वेळ का आली? तर सर्वप्रथम मी हे सांगतो की कोर्टात जाणं हा आमचा पहिला पर्याय नव्हता. आम्ही रीतसर आमच्या ज्या काय मागण्या आहेत या पुनर्विकास प्रोजेक्टच्या संदर्भात, त्या रीतसर मागण्या आम्ही मागील एक वर्ष म्हाडाला जवळपास 10 ते 12 पत्र लिहून आम्ही आमच्या पद्धतीने विचारणा करायचा प्रयत्न केलेला आहे. एकाही पत्राचं आम्हाला आजवर उत्तर आलेलं नाही. एवढंच नाही तर एक हिअरिंग झाली होती म्हाडामध्ये, त्याचे मिनिट्स आम्ही विचारले होते, ते देखील आम्हाला आले नाहीत. विधान भवनात जी मीटिंग झाली माननीय स्पीकर श्री राहुलजी नार्वेकर यांच्यासोबत, त्याच्यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे ठरलेले होते, त्याचेही मिनिट्स आम्हाला आजवर आलेले नाही. त्यानंतर आम्ही 3 वेळा माननीय विधानसभा अध्यक्ष यांच्याकडे जाऊन अपील केलं, त्यातनं काही कुठलाही ठोस निर्णय असा झाला नाही. वारंवार विकासकाला संधी देण्यात आली. त्याचबरोबर आम्ही अर्बन डेव्हलपमेंट मिनिस्टर आणि उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांचीही भेट घेतली. त्यांनीही श्री जयस्वाल जे म्हाडाचे व्हाईस प्रेसिडेंट आहेत यांना कारवाई करायला निर्देश दिलेले होते, पण त्याचंही कुठल्याही स्वरूपात अंमलबजावणी झाली नाही. एवढंच नाही तर आम्हाला जी मीटिंग प्रॉमिस केलेली होती ती प्रॉमिस करून आज जवळपास 1 ते 1.5 महिना झाला, पण ती मीटिंग आजवर जयस्वालने आमची घेतली नाही. तर एवढं सगळं झाल्यानंतर आणि जेव्हा हे लक्षात आलं की बाबा म्हाडा आज कुठल्याही स्वरूपात टेनंटची बाजू घ्यायला तयार नाही आणि जनता दरबार वगैरे हे जे काय इनिशिएटिव्ह ह्यांनी लोकांसमोर आणलेले आहेत ते फक्त एक दाखवण्याचा एक आणि एक फक्त लोकांना आम्ही काहीतरी करतोय हे दाखवण्याचा एक प्रयत्न आहे. हे सगळं असल्यामुळे आमच्याकडे अजून एक गोष्ट म्हणजे आम्ही जेव्हा रीतसर गोष्टींची मागणी करत होतो त्याच दरम्यान मालकांनी आमच्या क्लस्टरच्या प्रोजेक्टवरती जवळपास 22 लोकांवरती स्मॉल कॉजमध्ये कोर्ट केस दाखल केल्या, ते पण एविक्शन सूट्स. श्री राहुलजी नार्वेकर यांनी सांगितलं होतं की टेनंट्सना कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे, असं सांगून देखील विकासकांनी आणि मालकांनी कुठलाही विचार न करता हे केसेस टाकलेल्या होत्या. त्यामुळे कोर्टात काय आम्ही पहिले गेलेलो नाही. आता आम्हाला आमचा डिफेन्स करायला आणि आमच्या मागण्या करायला एक पर्याय म्हणजे उच्च न्यायालयाची पायरी चढण्याशिवाय आमच्याकडे काही गत्यंतर नव्हतं. आणि हेच कारण आहे की आम्ही हायकोर्टात आमची याचिका दाखल केलेली आहे आणि त्या याचिकेमध्ये आमच्या ज्या काय मागण्या आहेत त्या आम्ही रीतसर मांडलेल्या आहेत. आता हायकोर्ट ठरवेल की यात पुढे कसं जायचं आणि याचा काय निर्णय द्यायचा. प्रत्येक हिअरिंगनंतर मी असेच व्हिडिओ बनवून आपल्यासमोर अपडेट्स देत जाईन, म्हणजे जे काय खरं चित्र आहे ते सगळ्यांनाच लक्षात येईल. आमचं एवढंच म्हणणं आहे, सह्या करून आपण पुनर्विकासाचा मार्ग मोकळा केला असं आपलं म्हणणं आहे, ठीक आहे. मात्र आमचं म्हणणं हे आहे की सध्याची आपल्या डेव्हलपरची आणि लँडलॉर्डची स्थिती लक्षात घेता हा प्रोजेक्ट कंक्लूड होणार नाही आणि कुठेतरी आपले बांधव 8-10 वर्ष 15 वर्ष बिल्डिंगमधनं बाहेर पडून रस्त्यावर येऊ नये, हीच आमची इच्छा आहे आणि त्यासाठी हे सगळे प्रयत्न चालू आहेत. धन्यवाद.